नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. आज मी तुम्हाला बेबीची मसाज कशी करायची ते करून दाखवणार आहे. तर ज्यांना कोणाला जर येत नसेल तर त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि तशा प्रकारे तुम्ही तुमच्या बेबीची मसाज करू शकता. सर्वात अगोदर मी बेबीचे कपडे काढून घेतले आणि खोबऱ्याचं तेल थोडंसं गरम करून घेतलं, कोमट करून घ्यायचं आहे. तेल जास्त गरम करायचं नाही, कारण बेबीला स्किनला चटके लागू शकतात, तर थोडं कोमटच करायचं. तेल त्याच्या बेडला लागू नये म्हणून मी प्रोटेक्टर टाकून घेतलं आणि त्याच्यावर बेबीला टाकलं. मसाजमुळे बेबीचे हाडे मोकळी होतात आणि त्याला अंग वगैरे दुखत असलं त्याचं तर तेवढंच त्याला रिलीफ मिळतो. बरेच डॉक्टर म्हणतात की मसाजनी काही होत नसतं, पण तरीही बेबीला थोडंसं शरीर मोकळं वाटावं म्हणून आपण मसाज करत असतो. तर मी तेल लावून घेतलं आणि बघा सर्क्युलर मोशनमध्ये पोटाला करायचं आहे, क्लॉकवाईज गोल गोल करायचं आहे. त्यामुळे बेबीच्या पोटात गॅसेस वगैरे होत नाहीत, पोटाचा त्रासही बेबीला होत नाही. आणि मी बेबीला सर्क्युलर मोशननी व्हिडिओ पाहू शकता तुम्ही, मी तसं करायचं आणि हाताला असा मसाज करायचा. हलक्या हाताने करायचं, जास्त प्रेशर टाकायचं नाही. बेबीला सहन होईल एवढाच प्रेशर बेबीच्या बॉडीवर टाकायचं आणि तेलाने असं चोळून घ्यायचं. मसाज केल्यानंतर तुम्ही 1 तास मुरू देऊ शकता, पण जर अर्जंट असेल तर 5 ते 10 मिनिट मुरलं तेल तरी चालेल. नंतर आंघोळ करून घ्यायची. आता पूर्वीच्या आजी वगैरे ह्या पूर्ण मसाज करायच्या बेबीच्या, आणि मला तर काही जमायची नाही, पण मी दर्शीलच्या वेळेस माझ्या आईचं पाहून पाहून शिकली. पहिली डिलेवरीमध्ये मी पाहून शिकली, आता आता ट्रेन झाली आहे तर मला आता बऱ्यापैकी जमतं चांगलंच. तर बेबीला आंघोळ पण मी घरीच घालत. बेबीला मसाजवाली वगैरे मी काही लावलेली नाही आहे. मी स्वतःच बेबीची आंघोळ करते आणि मसाज करून त्याची आंघोळ करत असते. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता पायाला, तळपायाला बघा तेल लावून सोडायचं आहे आणि त्याचे गुडघे वगैरे सोडून घ्यायचे आहे. बेबी रडत होता तर मी त्याच्या पोटावर हात ठेवलं, कारण त्याला कपडे काढल्यानंतर मोकळं मोकळं वाटतं, मग तो घाबरतो. तर म्हणून मग त्याला पोटावर थोडंसं ओझं टेकलं की तो घाबरत नाही. तर मी अशाच प्रकारे चोळून घेतले त्याच्या हातपाय. पूर्वीच्या काळात आज्या ज्यांना अनुभव होता त्या बाळाची मसाज करून त्याला धुनी वगैरे पण द्यायच्या. धुनी अशी गरम कोळशाचं हे घेतात आणि त्याच्यावर लसणाचं वगैरे असं पाकळ्या किंवा त्याचा पाचोळा टाकून बाळाला त्यावर धुनी देतात. पण आपल्याला कसं तेवढा अनुभव नाही आहे त्या गोष्टीचा आणि ते कसं काय करतात ते कधी पाहिलेलं पण नाही. म्हणून जोपर्यंत पूर्ण नॉलेज आपल्याला नसतं तोपर्यंत आपण ट्राय नाही करायचं, कारण काही पण साईड इफेक्ट वगैरे होऊ शकतो. तर धुनी वगैरे तर मी काही देत नाही, फक्त मसाज करते आणि आंघोळ करते. बेबीला असं उलटं करून त्याच्या पाठीला असं मी करत आहे तसं करायचं.
तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. असे इझी पद्धत आहे बेबीची मसाज करायची. कसं काही लोकांना भीती वाटते, कारण बेबी छोटा असतो आणि तेलाने हात घसरतात, तर बेबी पडायची पण भीती असते. तर मी आता टाळू भरली आहे, टाळूवर थोडंसं तेल टाकलं आणि ते टाळूत मुरू द्यायचं आहे. बेबीने उलटी केली होती तर मी पुसून घेतलं. टाळू भरली नाही तरी पण 18 ते 20 महिन्यामध्ये टाळू पूर्ण भरत असते, तर तेलाने वगैरे काही नसते होत, पण ते तेलात थोडंसं मुरलं पाहिजे म्हणून मग मी तेल लावत असते टाळूला. आणि हे बघा, हातपाय असे ओढून घ्यायचे आणि हे सायकलिंग करायची, त्याने बेबीच्या पोटात गॅसेस होत नाहीत. आणि हातपाय असे स्ट्रेच करायचे. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.